Aai Recipe में सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ना मिरची भाजणार आहोत. ह्या ज्या गावठी मिरच्या असतात त्या घरी आपल्या फ्रीजमध्ये ठेवल्या किंवा अशा बाहेर ठेवल्या तर या सुकतात आणि नंतर म्हणतो की आपण काय करायचं, पण ह्या सुकल्यानंतर आहे ना ह्याचा तिखटपणा आहे ना कमी होतो. तेव्हा आहे ना ह्यांना आहे ना या मिरच्यांना धुवायचं आणि असं मध्ये कट करायचं आणि ह्यामध्ये हळद आणि मीठ भरायचं आणि मस्तपैकी आपली झणझणीत मिरची आपल्याला डाळ भाताबरोबर किंवा असंच चपातीबरोबर खाता येते. तर आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं असं चोळून घ्यायचं. ओके, आता हे आपण तवा गरम करणार आणि तव्यामध्ये आपण हे भाजायला टाकणार. आणि त्यानंतर आणखीन एक गोष्ट ॲड करायची, जेव्हा मिरची भाजणार तेव्हा करणार. आहे तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला ही मिरची आहे ना अशी भाजून घ्यायची आहे. मग आपल्याला ही चपातीबरोबर पण खाता येते आणि भाताबरोबर पण खाता येते आणि मस्त लागते. आणि ह्याच्यामध्ये हे भाजताना ना आपण आमचूर पावडर टाकणार आहोत. मस्तपैकी भाजून घ्यायची तेलामध्ये. तेल भाजायला टाकले, मस्त भाजली ना की ही आपण चपातीबरोबर भाताबरोबर मस्तपैकी आपण म्हणजे असं तोंडी लावायला होऊ शकते. ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी आहे, ज्यांना तिखट नाही आवडत पण हे तिखट नाही होत असं हे केल्यानंतर. आणि ह्यामध्ये आपण आमचूर पावडर टाकणार आहोत. म्हणजे आमचूर पावडर टाकल्यामुळे याचा तिखटपणा कमी होतो. मस्त लोणचं टाईपसारखी छान लागते. आणि अशा मिरच्या भाजताना ना ठसका पण नाही उठत. आणि हा आहे ना आपण आपल्याला मिरचीचं लोणचं हवं असतं, ते आपल्याला खायची इच्छा होते तेव्हा हे मिरचीच्या लोणच्यासारखं सेम होतं. आंबट तिखट मस्त लागते हे, कारण आपण आमचूर पावडर टाकले यामध्ये, मीठ टाकले, हळद टाकले आणि मस्त एकदम झटपट हे लोणचं ताटामध्ये मिरचीचं होतं आणि एकदम छान भाकरीबरोबर खाऊ शकता, मस्तपैकी चपातीबरोबर पण खाऊ शकता. तुम्हाला पण आवडलं असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा. पटकन आपल्याकडे घरी बनणारं मिरचीचं लोणचं. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन आंबट करायचं असेल तर आपल्याकडे लिंबू असेल तर लिंबू पिळला तरी पण चालू शकतं. आणि हे आता आपण डब्यामध्ये काढून ठेवणार. झालं, आपली मिरची आपली पूर्ण व्यवस्थित मस्तपैकी भाजून झालेले, तोंडी लावायला हे ताटामध्ये तयार झालं. <clears throat> आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून खा.